Finally guys wait is over. आपण आज बघणार आहे की बाबा अंड्याचं इन्क्युबेटर कसं बनवायचं. हे बघा, आता तुमच्याकडे जर एक बॉक्स असला ना थर्माकॉल, तर तुम्ही त्याच्यातसुद्धा बनवू शकतात. आता माझ्याकडे दोन होते, त्याच्यामुळे मी आहे ना हे एकत्र करणार आहे पिल्लं सोडण्यासाठी, कारण की याच्यात पिल्लं पुरत नाही आहे. काय टेन्शन नाही, अंड्याची आणि पिल्लं सेटिंग थोडी वेगळी असती. पुढं व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवतोच काय सेटिंग असती. ती सगळी सेटिंग आहे ना या मशीनमध्ये करावं लागती. हे मशीन आहे इथं. आता हे मशीन मिशीन तुम्हाला आहे ना सगळी सेटिंग दाखवतो मी. पहिलं आहे ना या बॉक्सला मी एकत्र करून घेतो, कारण की हे बॉक्स माझा आहे ना सगळा फाटला आहे. बघा पिल्लांनी कसं कुरतडून कुरतडून हे केलं आहे. इकडून तर जाळी लावलेली आहे. आता मी आहे ना हे दोन्ही बॉक्स एकत्र करतो. हा पण बॉक्स माझ्याकडे आहे, पण हे असं फाटलेला आहे. असं जर तुम्हाला भेटला कुठं तुम्ही आणू शकतात. फक्त याला आहे ना चारी बाजूनी चिकटपट्टी लावायची अशी गोल पूर्ण, आणि पूर्ण इथून ते अशी इथपर्यंत अशी पूर्ण लावून टाकायची. चला आता मी एकत्र करतो, मग तुम्हाला दाखवतो. काम करता करता आला भाऊ पाऊस. चला आता झालं हे, एवढं बनवलंय असं. हे बघा, हे इकडून एक उघडतं, इकडचं बंद झालं का इकडून एक उघडतं. आत पण आता मोठा स्पेस झालाय तयार. कमीत कमी ह्याच्यात नाही जरी म्हणलं पन्नास पिल्लं मोकळे खेळते, मोकळे खेळते पन्नास पिल्लं. आणि अंड्याची जर क्षमता म्हणलं तर अंडे आहेत ना याच्यात, दोन मिनिटं, एक दोन तीन चार पाच सहा, दोनशे अंड्याचं आहे. दोनशे अंड्याचं केलं बाबा आपण, बाबा देऊ राहिले आळस. दोनशे अंड्याचं झालंय हे. एका जर अंड्याचं केलं ना सत्तर ऐंशी अंडे बसतेत. आता हे मोठं झालंय, दोनशे अंड्याचं झालंय डायरेक्ट. म्हणजे तसं एकशे ऐंशी एकशे नव्वदच बसते, पण आपण राऊंड फिगर दोनशे धरू. आता हे कोणे कापरे आहे ना एकदम बराबर हे करून घेतो. आता चाललंय माझं की बाबा बल्ब इथं बसू, इथं एक इथं एक, की याला बसू, असे लटकते बसू. आता त्या थोडा विचार करतो. साईडनी जर बसवले, हो कोणते, हा पट्टीलाच बसू दे. साईडनी कसे बसवते चाललंय, आता बघू कसे बसवायचे कसे नाही. आता चला आता बल्ब आहे ना आपल्याला असे वरती लटकते बनवायचे ते झाकणार, कारण की इथं बनवायला आहे ना इथं या याला मायाच नाहीये काही, उगं बारीक आहे आणि इथं बसवता येणार नाही असं, त्याच्यामुळे आहे ना असेच लटकते बनवू आपण. आता याला घेतो बोक्षे पाडून, इथं नाहीच जमायचं, चल जाऊन द्या. चला आता सगळ्यात डिफिकल्ट पार्ट आलाय मशीनच्या वायरिंगचा. आता बघा हे असं मशीन असेल तुमच्याकडे, हे आपल्याकडे आहे ना बारा व्होल्टवर चालणारं मशीन आहे. आता हे जे आहे ना बारा व्होल्टचं चार्जर आहे, इथून आपण ए सी करंट देतो डायरेक्ट बोर्डातून, आणि इथून आहे ना ते बारा व्होल्टचं कन्वर्ट करून इथं प्लस आणि इथं मायनस. आता हे हे प्लस आहे, हे मायनस आहे, आणि इथं आहे ना हे बटनवानी काम करतं. इथं डायरेक्ट आपण आहे ना बल्बचं जे लावतो ना, दोन वायरी असतात बल्बाच्या, एक आणि दोन, त्यातली एक कट करून इथं आणि आता ही जी कट केली ना, इथून कट केली, हिचे दोन निघते. मग ही लावायची इथं आणि ही लावायची इथं, आणि जी मे एक करंटची वायर डायरेक्ट बल्बाला राहून द्यायची. आता त्याचीच वायरिंग करतोय मी. शकता ते बारा वोल्टचं चार्जर आहे ना, बघा मी आत्ता फोडलंय. मग हे असं होतं बघा, याच्यावर असं बघा बारा व्होल्ट एक ॲम्पियर, हे फोडलंय मी आत्ता. आता हे आहे ना मला कारण की याच्यात पॅक करायचं होतं. आता हे याच्यात पॅक होऊन जाईन, हे एक इथं आणि हे असं असं याच्यात पॅक होऊन जाणार, त्याच्यामुळे मी हे फोडलंय. आता याला मी करतो वायरिंग. चला चला आता वायरिंग वगैरे सगळ्या झाल्यात कंप्लीट. तुम्हाला एकदा सांगतो त्याच्या वायरिंग कशा आहेत सगळ्या पहिल्यापासून परत नीट ऐकून घ्या. हे बघा ह्या दोन वायरी आहेत ना डायरेक्ट बोर्डातून आल्यात. हे बघा इथून डायरेक्ट ह्या दोन वायरी, ह्या दोन आहेत ना. आता आहे ना याच्यातली एक वायर आपल्या चार्जरमध्ये गेलेली आहे, दुसरी पण चार्जरमध्ये गेलेली आहे, पण दुसऱ्या वायरचं कट केलं आहे आपण. आणि मशीनमध्ये ना हे बघा मशीनमध्ये याच्यात घातलं आहे. असं सरळ मशीन ठेवलं ना, सरळ मशीन असे चार दिसतात, हे दोन बारा व्होल्टचे असतात, हे प्लस हे मायनस, आणि इथं आहे ना दोन हे वायर इथलं आहे ना, जे मेन वायर आली का त्याची एक वायर इथं घातली आहे, आणि ही दुसरी वायर आहे ही बल्बातली आहे. आता ही दुसरी वायर बल्बातली कशी केली आपण, बल्बात आहे ना दोन वायरी जात्यात, दोन वायरीपैकी एक वायर घ्यायची आणि इथं घालायची इथं, आणि जी दुसरी वायर आहे ना ती डायरेक्ट दुसऱ्या करंटला घालायची, डायरेक्ट मेन करंटला, जी इथून करंट आला आहे ना तो मेन याला. आता परत एकदा म्हणजे हां म्हणजे कसं की बाबा इथून दोन वायरी निघल्यात ना, एक मशीनमध्ये जाती डायरेक्ट करंटची आणि एक डायरेक्ट करंटची बल्बाला जाती, आणि आहे ना जी बल्बातून येते का दुसरी ती मशीनमध्ये जाती. मग काय करते, जे टेम्परेचर झालं ना आत वाढलं ना, हे टेम्परेचरचं आहे ना, हे टेम्परेचर कंट्रोलर आहे, टेम्परेचर कंट्रोलर आत कळलं ना इतकं इतकं डिग्री टेम्परेचर झालं आहे तर मग बल्ब बंद करती. मग मशीन गार झालं का परत इकडं टेम्परेचरने कळतं की बाबा आतलं तापमान आहे ना कमी झालं आहे, मग परत चालू करतं इथून. म्हणजे स्विच असतं ना आपलं, आपलं जे स्विच असतं ना हे वालं, हे बंद क हे बंद चालू करायचं तर ते हे मशीन करतं, एवढंच आहे त्याच्यात, फक्त ते टेम्परेचर चेंज करतं. आता आहे ना आपण बघू सगळ्या वायरी झाल्यात आपल्या, बल्ब बिल्प पण लावलेत, हे बघा इकडं आत बल्ब पण लावलेत. बघू आपण काय होतं आणि काय नाही. हे बघा आता आपलं मशीन पण चालू झालंय, सव्वीस डिग्री त्याच्यात तापमान दाखवतंय. दोन्ही बल्ब चालू आहे. आता आपण तापमान वाढू. बाबा काडीची पेटीने आग लावा तिथे. आता हे बघा इथं आग लावली, इथे टेम्परेचर लगेच वाढलंय, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास पंच्याहत्तर, करा करा बंद करा. आता आहे ना शंभर डिग्री झालंय, शंभर एकशे सात डिग्री झालंय. हे बघा ब्याण्णव. आता आहे ना जसं जसं इथं कूल होईल ना तसं तसं कूल करायचं फक्त. आता इथं आता इथं कूल झालं का? आता किती डिग्री आहे? पासष्ट, एकोणसत्तर, एकावन्न, पन्नास, फोर्टी नाईन, फोर्टी एट. आता बल्ब लागन थोड्या वेळात. एकतीसच्या घरात आलं का बल्ब लागन? हे बघा लागलं. एकतीसचा नाही गाड्या, तेहतीसच्या लागला. मी थोडी सेटिंग बदलली आहे पिल्लांसाठी. आता पिल्लांसाठी जी सेटिंग करतो ना आपण, आता जी पिल्लांसाठी सेटिंग करतो ना आपण, त्याचं टेम्परेचर आहे ना आपल्या मनाने आपण ठेवू शकतो. तर तीसच्या वरच ठेवावं लागतं त्याला. पिल्ला म्हणजे पिल्लं अंड्यातून बाहेर निघले ना, जेव्हा आपण हे करतो तेव्हा तीसच्या वरच ठेवायचं. आणि जेव्हा आपण अंड्यातून पिल्लू काढून राहिलोय ना, सदोतीस पॉईंट सदोतीस टेम्परेचर ठेवायचं, त्या तेवढं मेंटेन झालं पाहिजे. सदोतीस पॉईंट सदोतीस आणि त्याच्या आत एक एक डिग्री सेल्सिअस किंवा एक zero point five degree Celsius जरी कमी झालं तर ते बल्ब आपोआप लागतो, म्हणजे तेवढं. चला तर सगळ्यात पहिले आपण आहे ना मशीनचं टेम्परेचर मी सेट करून घेतो. सदोतीस पॉईंट सदोतीस, सदोतीस पॉईंट सात सॉरी. बघा आता इथून वाढन ते प्लसचं दाबलं आहे मी, छत्तीस पाच सहा सात. आता हे झालं आपलं सदोतीस पॉईंट सदोतीस टेम्परेचर मशीनचं. आता आपल्याला आहे ना मशीनचा बल्ब बंद आणि चालू झाला पाहिजे, ते पण आत सदोतीस पॉईंट सात डिग्री टेम्परेचरच राहिलं पाहिजे. त्याच्यापेक्षा एक एक डिग्री सेल्सिअसनी कमी झालं तर बल्ब आपोआप लागला पाहिजे. आता ती सेटिंग दाखवतो तुम्हाला. हे बघ, हे बटणं पहिले ध्यानात ठेवा तुम्ही, हे सिलेक्ट करायचं आहे, हे प्लस आणि हे मायनस. आता आहे ना मी फ्लॅश बंद करतो कारण की हे दिसणार नाही तुम्हाला इथलचा डिस्प्ले. आता आहे ना सिलेक्टचं बटन दाबून धरायचं धरायचं तर इथं आहे ना आपल्याला P one in setting, P zero. आता पी झिरो सेटिंग जर प्लस सिलेक्टचं बटन दाबलं तर ते हीटवर येते, आणि जर प्लसचं बटन दाबलं, हे बघ कूलवर मशीन चालू झालं आणि परत दाबलं तर हीटवर, म्हणजे आपल्याला हीटसाठी लागतंय मशीन अंडे उबवायसाठी. तर आता परत सिलेक्टचं बटन दाबायचं आणि प्लस वनचं दाबायचं, प्लसचं दाबायचं, तिथं मग पी वन येतं. पी वनची सेटिंग आहे ना आपण प्लस सिलेक्टचं दाबायचं, मग इथं आहे ना आपण एक डिग्री सेल्सिअस ठेवतो, कारण की सदोतीस पॉईंट सात डिग्री टेम्परेचर मशीनमध्ये होतं आणि ते बंद होतो बल्ब तिथं. आणि बंद बल्ब झाला का मग टेम्परेचर आपोआप कमी व्हायला लागतं आतलं, आणि मग ते टेम्परेचर छत्तीस पॉईंट सात डिग्री सेल्सिअसला आलं का आपोआप बल्ब चालू होतो. आता हे से टेम्परेचर आहे ना आपण झिरो पॉईंट फाईव्ह पण करू शकतो. तसंच सांगितल्याप्रमाणे सिलेक्टचं बटन दाबून धरायचं, पी वन सिलेक्ट आणि मायनसचं दाबलं का झिरो पॉईंट फाईव्ह. दोन सेटिंग करू शकतो आपण, झिरो पॉईंट फाईव्हवर ठेवू शकतो किंवा एक एक सेल डिग्री सेल्सिअसवर बी ठेवू शकतो. मी शक्यतो झिरो पॉईंट फाईव्हवर कधी ठेवतो, जेव्हा अंडे आहेत ना एक दिवसापासून पंधरा दिवसाचे असते तवा तवा मी आहे ना झिरो पॉईंट फाईव्हवर ठेवत असतो. आणि पंधरा दिवसापासून जेव्हा रे निघत नाही ना पिल्लं, एक डिग्री सेल्सिअसवर मी ठेवत असतो. तवा आहे ना ह्युमिडिटी जास्त लागत असती आणि टेम्परेचर आतलं कमी लागत असतं त्याच्यामुळं. आता आहे ना पी टूची सेटिंग जी आहे ना, सिलेक्टचं बटन दाबायचं परत, आणि पी टू पी टू अडोतीस ठेवा. आता ह्या सेटिंग लक्षात ठेवा. पी थ्री तेहतीस ठेवा, P four zero, P five zero, P six off झालं, ऑन नाही ऑफ. आणि पी पी सिक्सच्या नंतर नाहीचे सेटिंग. एवढे सेटिंग फक्त ध्यानात ठेवा, मी सांगितल्याप्रमाणे फक्त. बस झालं तुमचं machine ready. Okay, wiring bearing सगळं सांगितलं आहे. आता मी आहे ना मशीन ठेवतो आत, कारण की मला त्यात कोंडायचेत पिल्लं. हे बघा आता आता हिटिंग पण चालू झाली, एकदम गरम हवा लागायला लागली आता. तर हे जर मी आत टाकलं ना, आतलं टेम्परेचर कळलं आपल्याला किती झालं आणि किती नाही. हे बघा सदोतीस पॉईंट सदोतीसला बल्ब बंद झाला, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त आतलं तापमान झालेलं आहे, अडोतीसला गेलं आहे टेम्परेचर. आता हेच आहे ना बाहेर काढलं का मी इथून इथून बाहेर काढलं का आणि याला थोडं गार केलं का, सदोतीस पॉईंट दोनला लगेच बल्ब लागेल. आता बघा सदोतीस पॉईंट दोनला सहा पाच चार तीन दोन लागला बल्ब. हे बघा एवढीच सेटिंग आहे फक्त याची मेन सेटिंग. फक्त तेवढं लक्षात ठेवा, एक ते पंधरा दिवस झिरो पॉईंट फाईव्ह, पंधरा ते एकवीस दिवस पिल्लू निघोस तर झिरो पॉईंट ते वन डिग्री सेल्सिअस, एवढंच मेन सेटिंग आहे याच्यात. शेवटचं म्हणजे असे ना दोन होल करून ठेवा, कारण की जर तुमचा पिल्लू निघाला आत तर त्याला श्वास भेटला पाहिजे. आता मी या साईडला एक करतोय आणि त्या साईडला एक करतोय, म्हणजे दोन इकडून बी. आणि भिंतीला चिटकून ठेवू नका, हे होलचे साईड आहे ना. तुम्हाला जर वाटले तुमच्याकडे मांजर बिंजर आहे तर अशी प्रॉपरमध्ये जाळी बनवू शकतात आणि अशी पॅक करून देऊ शकता, म्हणजे मांजर बी काय करायची नाही. आणि याच्यात आहे ना एक अपग्रेड करायचं आहे अजून. अपग्रेड म्हणजे ते करावंच लागतं आपल्याला. ह्या साईडला बल्बाच्या आहे ना, ह्या साईडला फॅन बसवायचे. आपले जे कॉम्प्युटरचे फॅन असतात ना, असं माझ्याकडे इथंच पडलेला ते पसारा बिलाई झालाय, दाखवतो तुम्हाला. हे असे जे फॅन असतात ना ते बन बसवायचे. आता ह्या ज्या दोन वायरी आहेत ना ह्या डी सी करंटच्या, ह्या मी ते फॅनसाठीच काढून ठेवलेल्या आहेत. मला ते आत्ताच गरज नाही आहे, कारण की त्यात पिल्लं ठेवणार आहे आणि पिल्लांना काय गरज नाही लागत. ते फॅन अशी मदत करतात की बाबा आहे ना बल्बाची हवा आहे ना सगळ्या इन्क्युबेटरमध्ये पसरवतात. आणि जर तुम्हाला असं होल नाही करायचं आहे तर मग तुम्ही आहे ना इथं फॅन बसवू शकतात. ह्या साईडला, ह्या साईडला इथं फॅन बसवायचा आणि मागं आहे ना त्याचे एक छोटंसं असं होल करायचं, एवढं दिसतंय ना एवढं असं होल करायचं, जेणेकरून काय होईल ते बाहेरची हवा वडीन आणि मग हे करेन आणि ऑक्सिजन पण जात राहीन इन्क्युबेटरमध्ये. असं दोन ठिकाणी करू शकता तुम्ही. ब-, बल्बाच्या आसपासच फॅन लावायचा फक्त, एवढंच आहे त्याचं, एवढंच महत्त्व आहे त्याचं. बल्बाच्या आसपास लावायचा जेणेकरून हीट पण ट्रान्सफर होईल आणि ऑक्सिजन पण भेटन. चला आता झालंय आपलं प्रॉपरमध्ये मशीन तयार, सोडतो मी त्यात पिल्ला. आता सोडले का?
हा, अकरा.
फिरत येत ना आता.
अकरा.
आता मोठी जागा झाली त्यांना.
बर्फाखाली चट हे होते ना.
झाले का?
हा, सतरा आहे.
आणि आपलं मोठं इन्क्युबेटर आहे इथं
तबा तबा ते पाय तबा ते काय खायला लागले.
थर्मोकॉल. आणि आपलं मोठं इन्क्युबेटर आहे, याचे व्हिडिओ पण काढेन मी नंतर आता.
ते हे बघ बरं, ते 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 ठोशीत असतं ते.
नाही, बरोबर आहे सगळं.